नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. या ठिकाणी अडचणीमध्ये मराठवाड्यात सगळ्यात विषारी मानला जाणारा साप नाग या ठिकाणी लपून बसलेला आहे कोपऱ्यामध्ये. प्रत्यक्ष सर्पमित्र या ठिकाणी नागाचा शोध घेत आहे. रामेश्वर भाऊ व त्यांचे सहकारी इथं विकास भाऊ, तसेच या ठिकाणी कोपऱ्यामध्ये एकदम दडून बसलेला आहे. तो खूप मोठा आहे, फुसकारू राहिला नाग
जा खडीसारखी आकुडीसारखी उचल आणि ते नाही कर.
फणी काढायला. या ठिकाणी रामेश्वर भाऊने एकदम विषारी मानला जाणारा, मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रात बी हा खूप विषारी मानणारा नाग आहे. प्रत्यक्ष विकास भाऊ, रामेश्वर भाऊ व त्यांचे सहकारी भरत भाऊ या ठिकाणी नागाच्या नागाची पकड केली आहे. तो असा खूप फुसकारत आहे. विक्राळ अकराळ असा हा नाग आहे. सर्पमित्र आपले रामेश्वर भाऊ यांनी एकदम कष्टातून प्रयत्नातून त्याला पकडलेला आहे. तो एकदम असा फुसकारू राहिला, त्याचा आवाज बी आपला येत आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा, कारण की हा खूप विषारी असल्यामुळे शेतकरी बांधव काय करते की त्याला मारतात. पण हे जे आपले सर्पमित्र आहे जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध, जालना जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यात, मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले आपले सर्पमित्र रामेश्वर भाऊ, विकास भाऊ तसंच भरत भाऊ यांनी कधी बी त्यांना फोन केला की ते वेळोवेळी येतात व नाग असो की धामीन असो त्याला पकडतात व सुरक्षित जागी नेऊन सोडतात जंगलामध्ये एकांत ठिकाणी, जेणेकरून त्यांची का कुठलीही हानी होणार नाही.
नागामध्ये कोणती जाते बरी?
Spectacle cobra, स्पेक्टिकल कोबरा.
हा स्पेक्टिकल कोबरा याचं नाव आहे. साप आहे
जिजाभाऊ भरणी जाऊ. त्या थैलीत तुमची तुमची आणखी का? नाही नाही दुसरी दुसरी आहे का बरणी?
ते बरं नाही बसत तो आपल्या.
त्या बरणीत बस.
क्या बात है, याला म्हणते बैठक काय.
त्याच्यामुळे ढिल्ला सोडा नाही.
क्या बात है, उठू दे उठू दे,
फक्त माझ्याकडे नका बोलतो, फिरू नका तिकडे, थांबा इकडे हातावर येईन, कारण जवळ झाला ते बॉल.
उठव सोना सारे, उठव त्याला.
नाही नाही असं तिकडं वाना थोडं. हां बस.
फक्त त्याच्यापासून तीन फुटाच्या अंतरावर आहे.
लांब छलांग मारीन ते सोडा उतरतो.
एकदम असा विषारी साप आहे हा प्रॅक्टिकल कोबरा.
ते बरणीत नाही बसणार ते.
नाही रे जास्त कोणी नको करू.
हा गोनील घाबरू राहिले ते, गोनील नको करू.
भाऊ भाई आला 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 भाऊ आला इकडं.
रामेश्वर भाऊला
मागे निघाला ते आता, मागे निघाला ते आता.
पळू नको पळू नको पळू नको.
राजा माहिती का सोडून निघाला, रिवर्स गिअर टाकला त्याने आता.
एक मोठी भरली.
नाही कॅमेरामधून नाही म्हणतो ते, आता भलंही म्हणतो ते आता.
जवळजवळ हा पाच ते सहा फूट लांबा विषारी नाग आहे.
मागं मग ते रिवर्स गिअर टाकते. जाऊ द्या, ते लाईव्ह टाकणार आहे, जास्त नका. पावरती सागर भाऊ विकास तो हातात धरून टाकतो, विकास तो हातात धरून टाकतो वर.
त्याला भोगशी पाडे का? नाही बसणार हो. असा आवाज करून राहिला तो. हा, त्याच्यामुळं आपण इथं थांबेले होय.
वापस चालला ना तिकडे शिरलाच नसतो, त्याच्यामुळे मी मागं सरलो. त्याला तिकडे फिरतो आहे, इकडे गेला बी मला उचललं जातो. हा उठा लागला.
भरणी लहान झाली काय ती?
हो
मोठी भरणी पाहिजे होती, तर गोणीत नाही जमत नाही त्याला.
नाही नाही.
शिरसवाडीमध्ये या ठिकाणी हा जो विषारी नाग आहे भारतातील दोन नंबरचा, तो या ठिकाणी सर्पमित्र विकास भाऊ, रामेश्वर भाऊ व सागर भाऊ यांनी तिघांना मिळून धरला आहे. आणि हा खूप मोठा अकराळ विकराळ असा साप आहे, विषारी आहे. आणि त्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या ठिकाणी. विकास भाऊ, विकास भाऊ, तुमचं एकदा नाव सांगा संपूर्ण आणि तुम्ही राहता कुठं ते सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र विकास जगधने, राहणार नवीन मोंढा. नवीन मोंढ्याच्या पाठीमागं बघा, कोणाला माहीत तर नाही पण आनंदनगर म्हणून नवीन एरिया बनला आहे, तिथं राहतो मी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा जर कुठं साप आढळल्यास तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर माझा mobile number nine three two five four seven three six eight three three six.
या नंबरवर संपर्क करा.
संपर्क करा. तसंच आमचे रामेश्वर भाऊ शहा यांना पण तुम्ही कुठेही व शेततळं व कुठेही साप आढळल्यास व ह्याच जिल्ह्यात नाही दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्यात साप आढळल्यास तुम्ही कॉल करा, आम्ही लगेच हजर होतो.
हां हां
आमची पूर्ण टीमच आहे. त्यांचा बघा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven eight eight seven six nine six nine three six.
हां बरं बरं, धन्यवाद. या ठिकाणी विकास भाऊंना आपलं खूप छान माहिती दिली.
तसे
कोणत्याही मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रात कुठे बी साप आढळला की त्यांना संपर्क करा. आणि जे आपले प्राणी आहे सर्प, त्यांना मारू नका. आपलं सर्प वाचवा, निसर्ग वाचवा हा त्यांनी संदेश दिला आहे. या संदेशाचा अंमल करावा. ठिकाणी आपला या ठिकाणी आपला रामेश्वर भाऊ दोन शब्द सांगते.
कुठेही साप निघाल्यास त्याला मारू नका. जवळच्या सर्पमित्राला कॉल करा. ते ता तातडीने पळत येते आणि तिथला साप पकडून शिनी निसर्गाच्या स्वाधीन करते आणि सापाला मारू नका.
बरं बरं, धन्यवाद. या ठिकाणी रामेश्वर भाऊनं खूप छान संदेश दिलेला आहे आपला. जाता जाता कुठे बी साप आढळलास की त्याला मारू नका, जवळच्या सर्पमित्राला संपर्क करा. या धन्यवाद. या ठिकाणी खूप छान माहिती दिली आपल्याला. सर्पमित्राचं काम कधीपासून समजा हाती घेतलं?
हां, स्टार्ट का कमीत कमी आम्हाला दहा किंवा बारा वर्ष होत असतील स्टार्ट करा स्टार्ट करून.
हां, तर तुमच्या मनात कशी आली कल्पना की आपण सर्प धरावा व त्यांना समजा जीवदान द्यावं?
म्हणजे आमच्या मनात ह्या भागाने कल्पना आली होती की आम्ही बरेचसे गावं वगैरे हे असं जात होतो, तेव्हा लोकांना साप आढळत होते, हे होते, तर वाचवायच्या जागी ते मारून टाकत होते, वा मारून टाकत होते.
हां हम्म. हां हां कारण की मारून टाक शेतकरी बांधव, कारण की त्यांना स्वतः जीवाची भीती असते.
हां हां, तर आम्हाला कुठंतरी मनात वाईट वाटायचं नाही की आपण वन्य प्राण्यांची रक्षा करायचं आपलं हे कर्तव्य आणि आपण त्यांनाच मारतो, चांगलं नव्हतं वाटत.
हां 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 हां
कारण की आपण त्यांच्या इलाक्यात जाऊन आपण त्यांच्यावरच रुबाब झाडल्यासारखंच झालं ते.
हम्म, म्हणजे सर्प वाचवा निसर्ग वाचवा एक संदेश.
हो हां, निसर्ग वाचवा म्हणजे ते निसर्गाचा भागच आहे ना तो एक.
हां हां कारण की आपली साखळीच विस्कळीत होत चाललेली आहे.
हां हां, असं आहे त्यामुळं.
प्राणी एकमेकावर अवलंबून असते, जसे बेंडूक झालं, आपलं साप झालं, तसं गरुड झालं.
हर प्राणी निसर्गासाठी हेच आहे, महत्त्वाचं आहे.
हा महत्त्वाचं आहे. तर जाता जाता तुम्ही काय सांगू शकता समजा शेतकरी बांधवांना?
फक्त माझ्याकडनं एकच आहे शेतकरी बांधवांसाठी की कुठेही साप साप आढळल्यास मारू नका, काही नका.
हां
त्याला काही जरी केलं नाही तो त्याचा त्याच्या रस्त्याला चालला जातो.
हां बरं हां
तुमच्या घरात जरी राहिला, तुम्ही त्याला मारलं नाही, थोडासा टाईम दिला, तो खुद बाहेर चालला जातो.
बरं बरं
फक्त सापाला मारू नका, काही नका. तो पण निसर्गाचा हा एक भागच आहे आणि निसर्गासाठी खूप महत्त्वाचा आहे तो.
हां हां बरं, धन्यवाद.
हां
आणि जर समजा आता कुठं डाळा तर आपण तुम्हाला संपर्क केला तर तुम्ही तातडीने तुम्ही
सांग त्यांना कुठेही साप साप आढळल्यास सर्पमित्राला कॉल करा.
हो हो आम्हाला कुठेही सम संपर्क करा तुम्ही, कुठल्याही भागात किंवा कुठल्या तालुक्यात विहिरीत पडेल, शेततळ्यात पडले कुठलेही साप, त्यांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही कुठेही कुठेही सहकार्य करतो आम्ही.
समजा. हां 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 म्हणजे जालन्यातच नाही, आपल्या मराठवाड्यात कुठून बी कॉल आला तुम्ही सहकार्य करतात. तुमचं खूप मोठं कार्य आहे, खूप खूप मोठं पुण्याचं काम आहे.
हो हो.
नंबर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. या ठिकाणी आपला विकास भाऊने खूप छान माहिती दिली. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच आगळ्या आगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
जय किसान.